हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे स्वरा दीप आणि तुमचे स्वागत आहे तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या चॅनलवर Filmy Gappa. तर मी आज आलेली आहे झी मराठीच्या भव्य रियालिटी शोमध्ये, म्हणजेच चल भावा सिटीत. तर असं म्हणतात की घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको ते नुसती नाती. तर आता जे तुम्हाला सध्या प्रोमो पाहायला मिळालेले आहेत चल भावा सिटीत, तर आपण आज त्या वास्तूचं कुठेतरी एक सफर करणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की या वास्तूत अशी काय खासियत आहे. कारण इथे कुठेतरी शहरी वातावरण आणि गावातील साधेभोळेपणा, सुसंस्कृतपणा याचा कुठेतरी मिलाप होताना दिसणार आहे. तर आपण पाहूया या घराची सफर आणि नंतर बघूया काय काय या गोष्टी या मजेशीर सफरीमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर हीच आहे ती वास्तू आणि आहे या वास्तूचे प्रवेशद्वार, ज्या प्रवेशद्वारामागे भरपूर अद्भुत गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या प्रवासाची सफर देखील आपण याच प्रवेशद्वारातून करणार आहोत. तर या आपण पाहूया कसं आहे या घराची सफर. प्रत्येक घराला दरवाजा असतो, दरवाजाची उघडायला एक चावी असते. तर ही आहे ती मास्टर की, ज्याच्याने हा घराचा दरवाजा उघडायचा आहे आणि इथे स्वॅप करून या घराचा भव्य दरवाजा उघडला जाणार आहे. तर झी मराठीच्या भव्य रियालिटी शोचे सूत्रसंचालक आहेत आपले सगळ्यांचे लाडके श्रेयस तळपदे सर, ज्यांनी की फक्त मराठीच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपला ठसा उमटवलेला आहे आणि नुकताच तुम्ही झुकेगा नहीं साला वाला आवाज देखील ऐकलेला आहे. सो तुम्हाला आता काही गमतीशीर गोष्टी तुम्हाला या घरात पाहायला मिळणार आहेत.
प्रत्येक घराला एक अंगण असतं, तसंच या घराचं हे छानसं असं अंगण आहे, जिथे पूर्णपणे हिरवळ दिसते आपल्याला आणि एक फार सुंदर असं आल्हाददायक वातावरण जाणवतंय आतमध्ये आल्यानंतर. आणि याला फाउंटन एरिया असं नाव आहे. आणि आपल्या पायाखाली जे काळे आणि सफेद पट्टे दिसत आहेत, त्याला आपण बुद्धिबळाचा एक मस्तपैकी पट म्हणूया, कारण या घरातले जे खेळाडू आहेत ते देखील बुद्धिबळावरच्या सोंगट्या म्हणूनच या घरात वावरणार आणि खेळणार आहेत. आणि अंगणाच्या भिंतीवर आपल्याला सर्व बाजूला कुठेतरी झाडांची प्रतिमा दिसत आहे. प्रतिकात्मक झाडं उभारलेली आहेत, जेणेकरून इथे येणारा प्रत्येक जण या झाडाच्या शीतल छायेमध्ये बसून आपली सर्व दुःख, सर्व त्राण आणि मनावरचं दडपण विसरून टाकेल आणि छानपैकी या झाडाच्या शीतल छायेत बसून मस्तपैकी एक गारवा अनुभवू शकेल. सो अशा प्रकारे आपण आलेलो आहोत या अंगणामध्ये. आणि जसं की मी म्हटलं तुम्हाला की ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेयस तळपदे करत आहेत. तर हे त्यांचं आहे भव्य पोस्टर की असं ज्याच्यावर लिहिलेलं आहे की आता कसं वाटतंय सिटीत नाव गाजतंय, चल भावा सिटीत. सो प्रत्येकाचं मला वाटतं इकडे स्वागत या सुंदरशा पोस्टरने होत आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. आता आपण या घराच्या लॉबीमध्ये प्रवेश करूया. त्यात तिकडे बघूया की आपल्याला काय काय नवीन वस्तू आणि काय काय नवीन गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर ही आहे घराची सुंदर अशी लॉबी. सुंदर असं नक्षीदार काम केलेली ही लॉबी आपण पाहिली आणि छानपैकी झाड तर आहेच नक्कीच. चला आता आपण वळूया दुसऱ्या रूममध्ये. तर चला शिरूया अलिबाबाच्या गुहेत. प्रथमतः आला थंड हवेचा झोका म्हणजेच AC. AC इतका चिल्ड आहे की खूप छान वाटतंय आणि त्याच्यात डोळे सुखावून गेलेत हा रंग पाहून. हा रंग पाहिल्यावर पहिला मला हापूस केशरी आंबा आठवला. लवकरच मे महिना जवळ येतोय, सो छान वाटतंय हा रंग पाहून. आणि प्रत्येक बेडची रंगसंगती देखील भिंतींच्या रंगसंगतीप्रमाणेच आहे. मऊ उशा दिसतायत, मोठा आरसा दिसतोय. छान वाटतंय मला या घरामध्ये येऊन. असं म्हणतात की घराचं घरपण हे तिथल्या व्यक्तींवर अवलंबून असतं. त्या व्यक्तीची साफसफाई, स्वच्छता, टापटीपणा यावर घरातलं घरपण असतं आणि लक्ष्मी देखील तिथेच नांदते. सद्यस्थितीत तरी हे घराचं स्वच्छता इतकी सुंदर दिसते, टापटीपणा पूर्णपणे दिसतोय की लक्ष्मी नांदणार हे नक्कीच आहे. आणि इकडे ह्या रूममध्ये जी मुलं राहणार आहेत त्यांची मनच इतकी निर्मळ आहेत आणि गावातल्या मातीतली मुलं म्हणजे काय सांगणार, त्यांच्यासारखा सुसंस्कृतपणा, प्रेमळपणा, आपलेपणा, मायेतला ओलावा हा मला वाटतं कुठेतरी हरवून चाललेला आहे शहरातल्या लोकांकडून.
गावातल्या मातीतला जो ओलावा आहे, जो सुगंध आहे, जो आपलेपणा आहे, तो या मालिकेमार्फत, या शोमार्फत आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि तिकडचा जो सुसंस्कृतपणा आहे, त्यांची वागण्याची पद्धत इथल्या प्रत्येक घराच्या कॅमेऱ्यांमधून टिपली जाणार आहे, आपल्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. त्या मुलांचे छान गप्पा गोष्टी, निरागसपणा, भाबडेपणा या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत फक्त या कॅमेऱ्यामार्फतच. तर पाहत राहूया आपण हा शो रोज रात्री. प्रत्येक घराला हा पोटमाळा हा असतोच, तर या घराला देखील, ह्या रूमला देखील एक पोटमाळा दिसतोय. प्रत्येक पायरीखाली एक छान लाईट दिलेली आहे. तर चला आपण पाहूया या पोटमाळ्यावर काय काय आहे आणि कशा पद्धतीने ह्याचं बांधकाम झालेलं आहे. सुंदर असा पोटमाळा आहे, भव्य असा आहे, जेणेकरून मुलांना इकडे बसता देखील येईल, आपलं सामान देखील ठेवता येईल. आणि अशा प्रकारे आहे वरतून या पोटमाळ्यावरून व्ह्यू. आणि खाली दिसत आहेत ते आहे सगळे माझे सखे सोबती पत्रकार मंडळी.
तर शहरातल्या मुली आणि गावातील मुलं ही अशी संकल्पना आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे, या शो मध्ये पाहायला मिळणार आहे. आपण पाहिलेलेच आहे प्रोमो की कोण वेगवेगळ्या ग्रामीण भागातून आलेला आहे, कोण कष्ट करून आलेला आहे, तर कोणी शेतकरी आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कोणी पैलवान आहे. तर ही मुलं जी आहेत त्या मुलींना धोबीपछाड करतील, त्या मुली आपल्या सुंदरतेच्या <laughs> जोरावर ह्या मुलांना घायाळ करणार आहे. नेहमीच वाटतं की गावातलं जे साधं जीवन आहे, संस्कृतीपूर्ण जीवन आहे, ते कुठेतरी मला वाटतं आपल्या नॉर्मल शहरी वातावरणाला देखील एक ओव्हरपॉवर करून जातं. तर कुठेतरी मला असं वाटतं इकडच्या ज्या शहरातल्या ललना ज्या आहेत किंवा सिटी गर्ल्स ज्या आहेत त्या 100% या गावातल्या मुलांच्या प्रेमात पडणार आहेत. आणि बघूया आणखी काय काय गोष्टी करायला मिळणार आहेत आणि पाहायला मिळणार आहेत या कार्यक्रमात. आपण जाऊया दुसऱ्या रूम मध्ये, पाहूया आणखी कुठल्या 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 गोष्टी आपल्याला उलगडतायत आणि कुठल्या कुठल्या नवीन रूम पाहायला मिळतायत आणि काय काय लपलेलं आहे या वास्तूत. ही एक आहे वेगळी रूम, तर चला पाहूया काय.
फुलजा सिम सिम. वा, गुलाबी रंगाची रूम. गुलाबी रंग म्हणजे नक्कीच ही रूम मुलींची असेल. खूपच सुंदर. आणि त्यात कुठेतरी झाडांचा हिरवेपणा देखील आहे आणि अप्रतिम दिसते ही रूम. गुलाबी आणि सफेद रंगसंगती खूपच छान. आणि आपल्याला एक मोठा आरसा दिसतोय.
ह्याच आरशामध्ये मुली बसून मुली शृंगार करणार आहेत, स्वतःचं सौंदर्य न्याहाळणार आहेत आणि इकडे गावातील जी मुलं आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी आपल्या सौंदर्याने घायाळ करणार आहेत. आता घायाळ होतील की नाही हे मला माहीत नाही, कारण गावातली मुलं फारच एकदम गोड लाजणारी मुलं आहेत. मला वाटत नाही या मुलींच्या आगेपिछे वगैरे करतील. थोडाफार काहीतरी जलवा तर होईलच, असो, ते बघायला मिळेलच आपल्याला. पण फार उत्तम दिवा जो आहे इकडे वेगळ्याच स्वरूपातला एक छोटंसं एक प्रतिकात्मक रूप म्हणून ठेवलेला आहे, फार सुंदर आहे. आणि या आरशातून आपल्याला अख्खी रूम दिसते आहे. बघा आणि तुम्हाला दिसेलच की इतका सुंदर बेडरूम आहे. सिंगल आणि डबल असे मिळून 11 बेड आहेत. आणि मगाशी मुलांच्या रूमसारखा वरती पोटमाळा देखील दिसत आहे. तर रंगसंगती इकडची देखील तितकीच सुंदर आहे. सफेद बेडचा कवर आहे, कुशनचा कवर आहे आणि जी मागे बेडला आरास दिलेली आहे त्याला देखील लाल रंग आहे. प्रत्येक बेडच्या मध्ये एक दिवा ठेवलेला आहे, फार आकर्षक आहे. आणि प्रत्येक बेडच्या वरती एक जाळी लावलेली आहे नक्षीदार अशी. आणि येस, हा तर लॅम्प मला प्रचंड आवडलेला आहे. पिसांचा जो लॅम्प आहे फारच फारच सुंदर आहे आणि एक शोभा वाढवते या रूमची. आणि येस, इथे देखील प्रत्येक बेडच्या वरती जी जाळी दिलेली आहे ते राजे रजवाड्यांच्या काळात ज्या पद्धतीने बेडच्या वरती जाळ्या असायच्या, मच्छरदाणी आपण म्हणतो, पण ही मच्छरदाणी नाही. इतक्या सुंदर घरात काय मच्छर येणार राव, आपल्या घरात असतात, इकडे नाही येत. आणि येस, ज्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक बेडच्या वरती कॅमेरा पाहताय, इथे देखील मुलींची रूम म्हटलं की गॉसिपिंग तर पहिला आलंच, भांडणं तर पहिली आलीच, हेवे दावे तर पहिले आलेच आणि इन्सिक्युरिटी तर त्याहून जास्त आली. आता इकडे ह्या मुलींमध्येच आपापसात गेम रंगतोय की ह्या मुलांना खेळवतायत हे आपल्याला पाहायला मिळेलच. येस, आणि ज्या पद्धतीने तुम्ही पाहताय बरेच असे बेड फार सुंदर आणि टापटीपणे ही रूम ठेवलेली आहे. पडद्यांचा रंग देखील इतका छान आहे, कॉन्ट्रास्ट आहे रेड अँड व्हाईट, खूप छान वाटतंय. बेडमधून उठून निवांत असा वेळ मिळालाच तर हा छोटासा सोफा देखील दिलेला आहे, जिथे छानपैकी आपण दोन मैत्रिणी बसून गप्पा मारू शकतात. आणि बाजूला अशी आकर्षक रंगसंगती असलेली फुलं ठेवलेली आहेत, ज्याने मन प्रसन्न होतंय. खूप सुंदर छान असं आल्हाददायक वाटतंय ह्या रूममध्ये देखील. आणि येस, पाहूया आणखी काय काय आहे ह्या रूममध्ये. मोठा आकर्षक सोफा ठेवलेला आहे, आराम सोफा, ज्याच्यावर निवांत हात पाय पसरून लोळता येईल असा हा निवांत सोफा आहे.
मुलांच्या रूममध्ये जसा आपण एक पोटमाळा पाहिलेला होता, तसंच मुलींच्या रूमला देखील हा पोटमाळा दिलेला आहे. मला वाटतं त्यांना देखील सामान वगैरे ठेवायलाच दिला असावा हा पोटमाळा. तर चला आपण करूया या पोटमाळ्याची सफर.
अशा पद्धतीने आहेत कंटेस्टंटच्या बॅगा, ज्याच्यामध्ये तुमचं सगळं सामान भरून पाठवलं जाणार आहे आतमध्ये. आणि ह्याच्यात दडलेले आहेत त्यांचे छान छान असे कपडे, मुलींचे फार सुंदर सुंदर कपडे. कुठे तुम्ही हॅटही पाहत आहात, मुलींच्या बॅगाही पाहत आहात. चला तर आणखी आपण पाहूया पुढच्या घराची सफर. आणखी काय काय या घरात पाहायला मिळतंय. हो, आणि एक मला वाटतं या घरामध्ये एक जिना दिलेला आहे. पद्धतीने आहे एक तळघर. त्या तळघरात आणखी कुठली एक रूम लपलेली आहे किंवा काय कुठल्या गोष्टी लपलेल्या आहेत त्या देखील आपण पाहणार आहोत. ओ, खूपच सुंदर.
तर या तळघरात आपल्याला पाहायला मिळत आहे लिव्हिंग रूम आणि फार उत्कृष्ट नमुने असे वस्तूंच्या स्वरूपात ठेवलेले आहेत. हा मला वाटतं एक कॅन्डल स्टँड आहे, मासा आहे आणि जे दिवे आहेत खूपच आकर्षक आहेत. चल भावा सिटीत, वाव, फार सुंदर आहे हे. हे दिवे मला प्रचंड आवडलेले आहेत. आणि येस, हे एक निवांत बसायची जागा आहे. ज्या मुलांना खरंच काम करायची इच्छा नसते किंवा मुलीही असो, ज्यांना कामचुकार म्हणता येईल अशा मुलांसाठी किंवा मुलींसाठी ही जागा आहे. मस्त दोन आराम खुर्च्या दिलेल्या आहेत राजा राणीसारख्या आणि बाजूला कुठेतरी झाडंही ठेवलेली आहेत की मन प्रसन्न व्हावं. आणि येस, या दोन खुर्च्यांच्या मध्ये एक घोड्याची प्रतिकात्मक रूप प्रतिकृती ठेवलेली आहे. म्हणजे या घरातला जो घोडा आहे ज्याची घोडदौड सतत पुढपर्यंत चालू राहणार आहे, तर त्याचा आपण एक प्रतीक समजूया इथे. आणि मागे निळा रंग आहे भिंतीचा आणि त्याला हा लाल रंग आणि उषा सफेद रंगाच्या, फार उत्तम रंगसंगती आहे इथे. आणि जसं तुम्ही मागे पाहताय एक शेल्फ म्हणजे कपाटासारखं दिलेलं आहे, तिथे पण छान उत्तम सजावटीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे ही मालिश खुर्ची. मालिश खुर्ची म्हणजे जे इकडे आता हे पैलवान आहेत त्यांचे हातपाय दुखणार आहेत का, या मुलीच त्यांना हातपाय चेपायला लावणार आहेत का, या मुलीच जास्त थकणार आहेत खेळून आणि या मालिश खुर्चीचा आस्वाद घेणार आहेत, तर तेही आपल्याला बघायला मिळेल. आणि फार मज्जा येणार आहे या शोमध्ये. येस, आणि इथे देखील भिंतींवर खूप सुंदर सुंदर आपल्याला पेंटिंग्स दिसत आहेत. ही तर खुर्ची अप्रतिम आहे, मस्तपैकी क्वीन खुर्ची असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि इकडे मला वाटतं हा बिलियर्ड्सचा बोर्ड आहे, पूल खेळायचा बोर्ड आहे. मुलींना माहिती असेल, कारण का सिटी गर्ल्स आहेत तर त्यांना 100% माहिती आहे. पब्समध्ये वगैरे त्या गेल्या असतील. अगदी मुलांनाही माहिती आहे मुंबईतल्या, पण गावातल्या मुलांना फार कठीण आहे या गोष्टी समजणं, कारण का गावात जनरली विट्टी दांडू, क्रिकेट ह्या सगळ्या गोष्टी खेळल्या जातात. पण असो, शिकतील. गावातली मुलं कुठे कमी पडणार नाही त्याची खात्री आहे मला. आता आपण पाहूया स्वयंपाकघराचा नजारा. तर इथून सुरुवात होते आहे स्वयंपाकघराला आणि फार छान वाटतंय स्वयंपाकघरात. पहिलं म्हणजे मातीचा घडा किंवा मडका आपण म्हणता येईल आपल्याला. तर हे आहे ट्रान्सपरंट मातीचं मडकं ज्याच्यात पाणी ठेवलेलं आहे आणि हा संपूर्ण आहे आपला किचन म्हणजे स्वयंपाकघराचा नजारा. फार प्रशस्त अशा जागेत हे किचन आहे. कांदे दिसत आहेत आपल्याला आणि चहा साखरेचा आणि कॉफीचा डबा दिसतोय आपल्याला, जिथे रोज सकाळी नेहमी चहा कॉफीवर भांडणं होतील. कुठे लोणचं दिसतंय, कारण जी मुलं मुली एकत्र घरात आहेत त्यांच्यात देखील लोणच्यासारख्या मुरलेली मैत्री असेल. आंबट, तिखट, गोड, कोणी भांडेल, कोणी रुसेल, तर ही सगळी मज्जा मस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा आहे इंडक्शन गॅस. मला वाटत नाही आहे गावातल्या मुलांना हे समजणार आहे, पण आपल्या शहरातल्या मुली त्यांना 100% शिकवतील. आणि गावातल्या मुलांना जेवण करण्यापासून किंवा बनवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही आहे. त्यांच्या हातचं जेवण खायला या मुलींना मिळेल की नाही माहीत नाही मला, पण मला वाटतं जेवढ्या शहरातल्या मुलींना जेवण बनवता येत नाही तेवढं गावातल्या मुलं जबरदस्त बनवतील. आणि येस, भांडी घासायचा का नंबर कोणाचा लागतोय, मुलांचा की मुलींचा, ते तर पाहायला मिळेलच. आणि छानपैकी एअर फ्रायर दिसतोय आपल्याला. आपल्याला गॅजेट्स भरपूर दिसत आहेत किचनमध्ये. ओव्हन आहे, फ्रीज आहे एवढा मोठा डबल डोअर. आणि येस, ही मेन जागा आहे डायनिंग टेबल, जिकडे अख्खा परिवार किंवा अख्खं कुटुंब एकत्र बसून जेवणार आहे आणि जेवता जेवता भांडणही करणार आहेत, छान गप्पा गोष्टी करणार आहेत, एकमेकांची सुखदुःख जाणून घेणार आहेत. कारण नवीन नवीन सगळे एकमेकांना भेटलेले असणार, तर प्रत्येकाची कुठे ना कुठेतरी बॅक स्टोरी असेल, ती जाणून घ्यायला प्रत्येकांना ह्या टेबलावर आवडेल. आणि फार उत्तम उत्तम घर आहे. असं हे वैविध्यतेने नटलेलं आणि परिपूर्ण असं स्वयंपाकघर खूपच छान आहे. आणि मला वाटतं इथे सगळेजण खाण्याचा, जेवण बनवण्याचा छानच आस्वाद घेणार आहेत. अशा प्रकारे आपण पाहिली संपूर्ण स्वयंपाकघराची किचनची टूर. आणि हा आहे चल भावा सिटीचा TV, जिथे बऱ्याच गोष्टी दाखवल्या जातील किंवा कंटेस्टंटचे फोटोही दाखवले जातील. आणि ही आहे खिल्लारी जोडी बैलांची.
आपण संपूर्ण घरात पाहिले की आपल्याला पिवळा रंग, लाल रंग, सफेद रंग, आकाशी रंग, निळा रंग हे पाहायला मिळत आहेत. तर मला असं वाटतंय हे सगळे रंग प्रत्येक कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचं एक प्रतीक आहेत. जसं की लाल रंग प्रेमाचा, निळा रंग हा आकाशाचा, पिवळा रंग हा अग्नीचा आणि सफेद रंग पाण्याचा, प्रेमाचा आहे. तर ह्या सर्व रंगांनी परिपूर्णतेने नटलेलं हे असं घर आहे, जेणेकरून जल, वायू, आकाश, अग्नी, धरती ह्या सगळ्या गोष्टी इथे सामावून गेलेल्या आहेत अशा या संपूर्ण घरामध्ये.
स्टार्ट. किती लोक पाहिजे याच्यात इथे?
मनोरंजन सगळेच.